33 कोटी देवांच्या राज्यात आपलं मनापासून स्वागत. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. प्रवचन 20 डिसेंबर. नामी ठेवावे चित्त, तेच मानावे सत्य. प्रारब्धानुसार देहाची गती, तेथे न गुंतवावी आपली वृत्ती. प्रारब्धाने देहाची स्थिती, आपण न पालटू द्यावी वृत्ती. देह प्रारब्धाने जातो, सुख दुःख भोगवितो. जे जे काही केले ते ते फळाला आले. म्हणून देहाची गती ते पालटणे नाही कोणाचे हाती. पांडव परमात्म्याचे सखे झाले, तरी वनवासांतून मुक्त नाही झाले. सुदामा भगवंताचा भक्त झाला, पण दारिद्र्यातच राहिला. म्हणून देह प्रारब्धावर टाकावा, जे होईल तो आनंद मानावा. जैसे दुःख येते प्रारब्ध योगे, सुख आहे त्याचे मागे. दोहोंची न धरावी चाड, नामाची ठेवावी आवड. चित्त ठेवावे भगवंतापायी, प्रारब्ध आड येऊ शकत नाही. देहाचे भोग देहाचे माता, कष्ट न होती रघुनाथ स्मरता. प्रारब्धाने आलेले कर्म करीत जावे, त्याचे फळ भगवंताकडे सोपवावे. साधू संत देवादिक हे प्रारब्धातून नाही सुटले देख. जीवनातील अगाध प्रारब्धाचे अधीन, समाधान नसावे त्याचेवर अवलंबून. त्यांत रामाचे स्मरण देईल समाधान. दुष्टांची संगती प्रारब्धाने जरी आली, तरी रामकृपे खाली दूर गेली. मुखी असावे एक नाम, याहून तुझे पुण्य नसे जाण. नामी ठेवावे चित्त, तेच मानावे सत्य. हा निश्चय ठेवावा मनांत, मन होईल निभ्रांत. कर्तव्यी असावे तत्पर, मुखी नाम निरंतर. नामाचे प्रेम करावे जतन, जैसा कृपण राखी धन. कारण नामच आपल्याला तारण.
मुखी रामाचे नाम, बाह्य प्रपंचाचे काम. ऐसा राम जोडा मनी, दुःखाचा लेश न आणावा मनी. आजवर राहिला वासनेचा आधार, आता नामावर प्रेम ठेवा पुरेपूर. असती पुण्याच्या गाठी, तरच नाम येईल कंठी. रामाचे नाव ज्याला न होईल सहन, त्याची गती नाही उत्तम जाण. निहेतुक घ्यावे नाम, जेणे जोडेल आत्माराम. नामाविन जे जे साधन, ते ते कष्टास मात्र कारण. देह जरी नाशवंत, सांगितलेले नाम आहे सत्य. बुद्धी करावी स्थिर, नामी असावे प्रेम अनिवार. नामांत कसलेही विचार आले, तरी ते नामाने दूर सारावे भले. नामस्मरणी निदिध्यास, स्थूलाची न करावी आस. अखंड राखावे समाधान, हीच परमार्थाची खरी खूण जाण. जगन्नियंत्या प्रभूस करावे आपले, बाकी किती जण आले गेले. मनावर त्यांचा होऊ न द्यावा परिणाम. परमार्थाला एकच उपाय जाण, अखंड असावे अनुसंधान. देह सोपवावा प्रारब्धावर, मन गुंतवावे रामावर. म्हणून आमच्या मनी श्रीराम जय राम जय जय राम. म्हणून आमच्या ध्यानी श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. मी हे चॅनल बनवलं नाही, हे चॅनल मला बनवत आहे. प्रत्येक दिवशी, प्रत्येक व्हिडिओत मी स्वतःलाच नवीन ओळखते की जग बदलतं, परिस्थिती बदलते, पण एक गोष्ट कधीच बदलत नाही, ते रामाचं प्रेम. हा प्रेमाचा प्रवाह तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून 33 कोटी उभारलं. मी इथे काहीही मोठं सांगायला आलेली नाही. मी तर फक्त सांगते, जर तुम्हाला रिकामं वाटत असेल, मनाला शांतता नसेल, तर थोडा वेळ इथे थांबा, रामाला ऐका. कधी कधी भगवंत शब्दांनी नाही, भावनांनी बोलतात आणि हा चॅनल त्यांचाच आवाज आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.